नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
मी आल्यानंतर अनेकांची भाषणं ऐकली. आता नितेशचंही भाषण मी काळजीपूर्वक ऐकलं. ते ऐकल्यानंतर मला वाटलं आपलं काम बोलण्याचं या मंडळींनी कमी केलं. नितेश ते एक म्हणाला एक वाक्य, चला या निवडणुकीला तुम्ही सर्वांनी वैभववाडीतून एकूण मतापैकी 70% मतं भाजपा उमेदवाराला द्या. माझं पुढचं वाक्य अजून यायचं आहे. मी 70% साठी आलो नाही, अजून 10 म्हणजे 80% मतं तुम्ही द्यावी, त्यासाठी 10% मी बोलण्याचा प्रयत्न करतो. 10% मतं वाढावी यासाठी बोलण्याचा प्रयत्न करतो. खरं म्हणजे वैभववाडीच्या लोकांना, जनतेला, मी ज्या पक्षात आहे, जिथे आहे, माझ्याबद्दल माझे काम कार्य सांगायची आवश्यकता असं मला वाटत नाही. तुम्ही सगळे ओळखता जवळून. मी नेता कधी झालो नाही. अगदी राज्यात इथे आमदार झाल्यानंतर मुंबईत पूर्वी BST chairman होतो, नगरसेवक होतो, आमदार झालो, मंत्री झालो, 12 वेगवेगळ्या खात्याचा मंत्री, नंतर मुख्यमंत्री आणि त्यानंतर विरोधी पक्षनेता 6 वर्ष आणि त्यानंतर आमदार, खासदार आणि केंद्रीय, या सगळ्या पदातून विनम्र राहून कोकणाचे प्रश्न सोडवावे, कोकणी माणूस मानाने, सन्मानाने आणि आनंदाने जगला पाहिजे, जीवन जगता यायला पाहिजे, ही परिस्थिती निर्माण करण्यासाठी मी काम केलं आहे. मी तुमच्यातलाच आहे, मी वेगळा नाही. मी अनेक लोक साहेब म्हणत नाही, मी सेवक आहे, साहेब नाही. मुख्यमंत्री होतो तरी महाराष्ट्राच्या जनतेचा सेवक आहे, खासदार आहे तरी देशातल्या जनतेचा मी सेवक आहे, मंत्री म्हणून एवढे. आणि म्हणून आज तुम्हाला फक्त विनंती करावी, मी आतापर्यंत केलेलं काम तुमच्या समोर आहे. सिंधुदुर्गात या वैभववाडी कोल्हापूरला होत, मला वाईट वाटतं, कोल्हापूर का आमचे लोक आहेत, ते आपल्या जिल्ह्यातले आहेत. प्रयत्न केला तोही झाला. कोणती कामं जिल्ह्यात होत आहेत किंवा राज्यात होत आहेत आणि वैभववाडीत होत नाही मला सांगा. प्राधान्य नितेश इथे आमदार, आमदार या नात्याने नुसता नामधारी नाही, जनतेचे प्रश्न, पायाभूत सुविधा म्हणा, रस्ते, पाणी, वीज, शाळा, आरोग्य सगळ्यामध्ये भांडून म्हणा, विनंती करून त्याने मिळवून दिले. क्षमता आहे त्याची, क्षमता. घरी किती वेळ असतो, कुठे चालला, कोकणात चालला, कधी कणकवली, कधी कुठे, नाही तर पुन्हा कुठे, दिवस रात्र जनतेला वाहून घेऊन जनतेसाठी वेगवेगळे प्रकल्प योजना आणून त्यांचं उत्पन्न वाढावं, त्यांनी सुखाने समाधानी जगता यावं, त्यांच्या मुलांना शिक्षण देण्याची क्षमता आहे. घरात आजारी पडले तर त्यांची औषधाची व्यवस्था, या सर्व क्षेत्रामध्ये नितेश काम करण्यामध्ये आघाडीवर आहे. महाराष्ट्रातील विधिमंडळातील जे आमदार आहेत त्यामध्ये मी म्हणेन माझा मुलगा म्हणून आहे नितेश राणे उजवा आहे, उजवा आहे, उजवा आहे. आणि म्हणून त्याचा मतदारसंघ आणि त्यामुळे मला मताची चिंता करायची काही कारण नाही. तुम्ही सर्वांनी त्याला जो मान देता, त्याला जे स्थान तुमच्या हृदयात दिलंय ते ऐकल्यावर पाहिल्यावर मी हेलावून जातो. हा तुमचा मोठेपणा आहे. नितेश काम करतो आणि कामाला लोकप्रियता देण्याचं काम जनता करते, हे तुम्ही सर्वांनी केलंय आणि त्यामुळून आभार मानायला माझे शब्द कमी पडतील अशी माझी भावना आहे तुमच्याबद्दल, भावना आहे. निवडणुका येतात आणि जातात हो, माणसं जोपासायची असतात, लोकप्रतिनिधी लोकांसाठी जनतेसाठी काम करायचं आहे. समोरच्याने 10 वर्षात काय केलं तुम्हाला माहिती आहे? काही नाही होऊ शकलं, काही नाही. मला माहिती मिळाली आमच्या OSD दिली 57% खासदार फंड महाशय खर्च करू शकले नाही. नाही करू का हो? टक्केवारी मिळाल्याशिवाय फंड देत नाही. या 57% खर्च न व्हायला कारण कॉन्ट्रॅक्टरने याला फंड दिला नाही त्याच्यासाठी लागणारा, आणि म्हणून याने आपला फंड कामांना दिला नाही. रस्ते, पाणी, वीज ज्याला ज्याला द्यायला हवा तो नाही. काय कामाचे खासदार त्यांनी सांगावं. एक तर मगाशी नितेश बोलला, 14 आणि 19ला भाजपामुळे निवडून आला, मोदींमुळे निवडून आला, आणि हे शिवसेनेचे उद्धव ठाकरे गटवाले मोदींना तडीपार करायला निघाले. वृत्ती बघा, उद्धव ठाकरे गेल्या आठवड्यात गेला कुठे? रामलीला मैदान दिल्लीला. आमचं सरकार आत्ता आहे ना, 303 आमचे खासदार आहेत मोदींना पाठिंबा देणारे, आणि हा मोदींना तडीपार करायला निघाला. खासदार किती? 5. ताकद किती व्हायची उद्धव ठाकरे? ती 16. त्या लोकसभेनंतर अजून 10 कमी होणार, म्हणजे 6. आणि मोदींना अरे बहुमतातलं सरकार आहे. आता या निवडणुकीत 303 वरून आम्ही 400 वर जाणार. अब की बार 400. माझ्याकडे यादी आहे हो, मोदी साहेबांनी केलेली कामं. आपल्याकडे पण किती लाभार्थी असतील. आयुष्यमान भारत योजनेत 28,000 लाभार्थी आहेत तुमच्या तालुक्यात. PM किसान योजना 12,000 आहेत. घरकुल योजना 330 घरं दिली. उज्ज्वला गॅस 640, जलजीवन मिशन 54, मातृवंदना लाभार्थी 85, प्राधान्य कुटुंब 33,000, अंत्योदय 1559. अशा किती योजना आहेत? 54. मी आता वाचत नाही. 54 योजना गरिबांसाठी, महिलांसाठी, तरुणांसाठी 54 योजना त्यांनी दिल्या. कोरोनामध्ये तुम्हाला माहिती किती लोक आपल्या देशात गेली, महाराष्ट्रातून गेली. मोदी साहेबांनी कोरोना काळात उपासमारी काही कुटुंबात चालू होती, कंपन्या बंद पडल्या, व्यवसाय छोटे मोठे बंद पडले, घरात अन्न नाही, परिस्थिती, अन्न नाही. मोदी साहेबांनी काय केलं? 80 कोटी जनतेला, गरिबांना मोफत धान्य दिलं. जात पात धर्म पाहिला नाही. जनता, माझी भारताची जनता, घरात चूल पेटली पाहिजे, पोटात अन्न जावं म्हणून धान्य. काय उद्धव ठाकरे 5 किलो पाठवले का कोणाच्या घरी? मुख्यमंत्री होता, हा मुख्यमंत्री झाला आणि कोरोना सुरू झाला, पायगुण बघायचा. काय दिलं कोणाला? काही नाही. उलट काय केलं मोदींनी? अन्न धान्य औषध वगैरे उपचार सगळं केलं आणि या महाशयानी औषधासाठी आलेल्या पैशामध्ये कमिशन खाल्लं 15%. 15% औषधातून पैसे खाल्ले. चौकशी सुरू आहे. आता केजरीवालच्या बरोबर जाईल जेलमध्ये. काय प्रवृत्तीच आहे शिवसेना? ज्या मोदींच्या नावावर मागच्या 2 निवडणुका जिंकणारी शिवसेना आज मोदींना म्हणते तडीपार. पण तुम्ही सर्वांनी एक लक्षात ठेवा, मोदी आपले पंतप्रधान आहे. जगात एक कर्तृत्ववान व्यक्ती म्हणून त्यांची ख्याती आहे. अमेरिका असो का तुमचा इस्रायल असो, अनेक देशाच्या अध्यक्षांनी मोदींचं कौतुक केलं, मोदींचं प्रशासन, मोदींनी अर्थव्यवस्थेत केलेला बदल. भारत 14 साली 11व्या नंबरवर होता जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये, आता तो 10 वर्षात 5व्या क्रमांकावर आणला मोदी साहेबांनी. याचा 2030 ला भारत जागतिक अर्थव्यवस्थेत तिसरा क्रमांक, अमेरिका, चायना आणि भारत. ही प्रगती मोदींनी केली. देशाला संरक्षण, काँग्रेसच्या राजवटीत 2-2.5 लाख रुपये मिळायचे, आता 5.5-6 लाख कोटी संरक्षणाला आपण देतोय, म्हणून आपली संरक्षण मजबूत आहे. पिण्याच्या पाण्यासारखा प्रश्न, घर तिथे नळाचं पाणी, मोदींची योजना, गॅसची महिलांसाठी योजना, मोदींची योजना, काय नाही. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक क्षेत्रातल्या लोकांना लाभ मिळण्याचा प्रयत्न केला. माझ्याजवळ त्यांच्या मंत्रिमंडळात आहे सूक्ष्म म्हणजे छोटे उद्योग, लघु उद्योग आणि मध्यम उद्योग माझ्याकडे 7 कोटी उद्योग माझ्याजवळ आहे, कामगार 18 कोटी आहे. हा देश प्रगतीकडे चालला. देशात गरिबी नष्ट व्हावी, माझ्या देशातले व्यक्ती, स्त्री असो पुरुष असो, ही अतिशय स्वाभिमानाने जगली पाहिजे, चांगली राहिली पाहिजे, चांगले आहार घेतले पाहिजे, मुलांना शिक्षणाला पैसा त्यांना असला पाहिजे, असे नागरिक घडावे. ठीक आहे, काही लोकांना भेटायला वाटलं ते येईल, कारण जेव्हा उमेदवारी जाहीर होईल त्यानंतर जो उमेदवार असेल त्या उमेदवारासाठी म्हणा आणि मला मिळालं तर माझ्यासाठी म्हणा, मी जरूर परत भेटायला येईल. पण तुम्ही घराघरात, नाते नात्यामध्ये, शेजारी पाजारी संकल्प करा. 80-70 का 80 का नको, 90 का नको, 100% कामं आम्ही करायची. भाजपने नितेश राणे, नारायण राणे यांनी करावं. मग मतं का जे कोण असतील ना त्याला सांगावं मत फुकट घालू नका. आणि म्हणून या निवडणुकीत एक गट्टा भारतीय जनता पक्षाला मतदान कराल. कोणतंही काम असो, काही असो, हक्काने हाक मारा. मी काय नितेश, आम्ही तुमच्या हाकेला ओ म्हणून तुमच्या सेवेला उपस्थित राहू. उद्या गुढीपाडवा आहे, 11 तारीखला ईद आहे. गुढीपाडवा आणि ईदसाठी मी तुमच्या सर्वांना शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.